नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7:40 मंगळ ग्रह ज्येष्ठा नक्षत्रात प्रवेश करेल. मंगळ येथे 7 डिसेंबर 2025पर्यंत राहील. ज्येष्ठा हे बुधाचे नक्षत्र आहे. हे नक्षत्र वृश्चिक राशीत येते. मंगळाचा या नक्षत्रात प्रवेश झाल्याने इच्छाशक्ती बळकट होईल, नेतृत्व क्षमतेत वाढ होईल. याचा तीन राशींवर विशेष प्रभाव पडेल. तूळ. तूळ राशीसाठी मंगळाचा ज्येष्ठा नक्षत्रातील प्रवेश चांगलाच लाभदायक असेल. त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. आत्मविश्वासाने पुढे जाल. नशीब साथ देईल. आर्थिक लाभ होईल. स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा चांगलाच फायदा होईल. कोणतीही सुरुवात करण्यासाठी उत्तम कालावधी आहे. चांगल्या संधीचा फायदा घ्यावा. वृश्चिक. वृश्चिक राशीत ज्येष्ठा हे शेवटचे नक्षत्र आहे. लग्नभावात मंगळ आल्याने शौर्य उत्साहात वाढ होईल. नोकरी व्यवसायात मोठी जबाबदारी पार पाडाल. आत्मविश्वासाने प्रत्येक काम केल्याने यशस्वी व्हाल. करिअरच्या क्षेत्रात चांगल्या संधी उपलब्ध होतील. सरकारी कामात लाभ होईल. कष्टाचे फळ मिळेल. इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. मीन. मंगळाचा ज्येष्ठा नक्षत्रातील प्रवेश आपल्यासाठी भाग्यकारक आहे. आपल्यासाठी मंगळ आदित्य योग व त्रिग्रही योग जुळून येत आहे. नशिबाची चांगली साथ मिळेल. आरोग्यात सुधारणा होईल. कमी कष्टात चांगला लाभ होईल. अशा प्रकारे तूळ, वृश्चिक व मीन राशींसाठी मंगळाचा ज्येष्ठा नक्षत्रातील प्रवेश चांगलाच लाभ देईल. 19 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर 2025पर्यंत उत्तम कालावधी आहे. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.